जाऊ घरी.
त्यानं काय केलं माहिती का? इथून माशा उचललं आणि दुसऱ्या तळ्यात नेऊन टाकलं. बारीक बारीक होत्या.
खाली पाणी नाही थांबत.
पाणी कुठं आलं एवढं? पाणीच नव्हतं ना. मग ते तुमची जमीन तिथं होती का?
हा, आणि नदीला घेतो ना ते टाकीवाला मला आमचं काय ना, आमची वाखार होती ना तिथं.
मग आता कोण करतं ते?
हा.
आता कोणाच्या ताब्यात ती? ती मक्का गिक्का कोणाच्या ताब्यात ती?
ती मला वाटतं आमची काही लांब नाही, पुरं पाण्यात येते बाखार म्हणजे पाण्याचं आता चालतं करायला.
नाही, आता म्हणजे पाणी खाली आलं की.
हा, आता करतो ना. ते बाईट वगैरे द्यायची का?
खाली आड आहे ना ते?
त्याच्यानंतर याला होतो. फक्त काय झालं माहिती का, विनायकला काय झालं?
यायच्याकडे पहा, यायच्याकडे असू नका म्हणजे.
2 मिनिटं शांत राहा.
ए, मला भरू दे ना.
गेल्या वर्षी अत्यल्प पाऊस झाल्यामुळे आमच्या निल्लोड मध्यम प्रकल्पामधली पाण्याचा साठा पूर्ण कोरडा ठक झालेला आहे आणि येणाऱ्या काळात आम्हाला टँकरची आवश्यकता ताबडतोब शासनाने आम्हाला द्यावी अशी आमच्या ग्रामपंचायतकडून मागणी आहे. आणि वारंवार अशी टंचाई उपलब्ध होऊ नये ह्यासाठी शासनाने आमच्या धरणामध्ये चर खोदण्याची एक परवानगी द्यावी आणि धरणामधील जो सांडवा आहे त्याच्या खालून पाणी असल्यावर लिकेज होतं, तो सांडवा दुरुस्त करणे आणि पाळूची उंची वाढवणे हे दोन कामं महत्त्वाचे कामं करण्यासाठी शासनाने परवानगी द्यावी.
आणि पाण्याची लई तकलीफ चालू आहे. नळ 5 दिवसाला येतात, पाणी पुरत नाही नळाचं. पाण्याचं कसं व्हायचं? लांबून पाणी आणावं लागतं. टाक्या लांब लांब आहे. टँकरचं पाणी आलं की भेटत नाही. शासनानं काहीतरी सुविधा करा पाण्याची.
पाचव्या दिवशी नळ येत्या, पण पाणी कमी येतं.
काय अडचण आहे मग? कशामुळे येत नाही पाणी?
पाणीच नाही आहे धरणामध्ये. अजून 4 महिने जायचे, कसं जायचे 4 महिने? आम्हाला पाणी पाहिजे, पाण्याची.
ठीक.